तर मित्रांनो, मी असं तुळस गावात, वाघेरी या गाव हा. तर ह्यो जो दादा दिसता त्याने माका हय हाडल्यान. आमच्यापेक्षा तो कुत्रो हा तो फास्ट खूप चलता, पण त्याच्या पटीत धावाक गेलो तर माका वाटतं आम्ही मोडान रवतलो. किती भारी वातावरण हा बघा ना. दादान पटापट कुत्र्याक न्हावक घातल्यान. माका पण न्हावचा होता, पण मी कपडे हाडूक नाही, त्याच्यामुळे रवान गेला. आता पुढच्या टायमाक येताना माका कपडे हाडूचे लागतले.
जुन्या काळी सगळी गावातल्या ज्या वाडीतले जी बायका होते ते घागर कळशा घेऊन ह्या वाटेने आमच्या चालत चालत इथे पाणी भरण्यासाठी येणे- यायचे आणि घागरी त्या घासल्या जायच्या, गप्पा शप्पा व्हायच्या, एकमेकाच्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपले प्रॉब्लेम्स एकमेकाक शेअर केले जायचे. ह्या सगळ्या गोष्टी इथे होत होत्या आणि पाणी नंतर भरून त्या बायका घरी जायच्या. पण आता काळानुसार लोकांच्या घरी काय झालं, विहिरी झाले, नळ इले, त्यामुळे ह्या सगळ्या प्रथा आता बंद पडल्या. त्यामुळे आता ही तळी बघा, एक पूर्णपणे ती तळी आता म्हणजे एक संपत दिल्ली असं म्हणायचं लागतं. या ठिकाणी आता कोणी येत नाही. फक्त आमचं आता गणपती विसर्जन ह्या तळीमध्ये दर वार्षिक होता आणि एकदाच फक्त वर्षातून आम्ही या.